असला तर शेंडीलाच, नाही तर संपलं. हाय हाय चल डाकू आहे केलीस तर
तर मंडळी पहिलीच सुरुवात पागाची. यो बघा.
करते बस
बघा मोठं मोठं डाकू करतोय.
घे चल. कसला शिवरात मारलाय तो बघ तो बघ.
ना यो बाय.
अरे म्हणे पवला आणि व्हिडिओ कर तू.
एवढं भेटलं नाही, एवढी मोठी साईज.
डाकू मोठं मोठं आहेत ना.
कार मंडळी कसे सर्वोत्तम असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके आज तुमचं स्वागत करतो आम्ही आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती. मंडळी रात्रीची वेळ झाली आहे आणि आज आपण आलो स्पेशल म्हणजे ती म्हणजे पागाला. पाग घेतला आणि खाली जाऊ. आम्ही पाणी आता भरतोय तर भरता भरता बघू काय मिळतंय ते. मच्छर तर असं एक बघूया नशिबाला काय लागलंय तर. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू आणि माझ्यासोबत आहे रोशन ठाकूर आणि मी पनवेलकर. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
अ चिवणी का चिवणी, हे बघ असा परफेक्ट पाक टाकलाय एकदम भारी.
जय बजरंग बली. तर बघूया नाना दादूच्या पागामध्ये.
सावका सावका फुल नाईट. आणि बघा मंडळी चालू आहे तिकडे बोली नाईट फिशिंग आणि काहीतरी लागलं ते आवरा मोठा आवाज
सरकार
आणि तोंडान गेली ती म्हणजे मच्छर. तर मला आलाय खोकला. मास बघा रास चिखल झालाय रे आमच्या खारीला. या जेला काय रे पाक अख्खा एटरलाच म्हणा वाटतं जेला तो
काय माहित जेला तो
जेला मस्त मोठा टाक होता. हां उचल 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 शेंडीला उचल.
म्हणजे पक्का मोठा
असला तर शेंडीलाच, नाही तर संपलं. हाय हाय चल डाकू आहे. हो बघ शेंडीला शंभर टक्के. काय मरल आहे चल.
मरल ही बघ.
बघ काहीतरी बोल आता, हे सुरुवात केलीस तर.
तर मंडळी पहिलीच सुरुवात पागाची. यो बघा. चल चल बेने चल.
बघ कव्वा तू आवरा उरा होता रे. हे बघा मंडळी कसला मोठा आहे.
पहिलीच पहिला जोर कसली मोठे.
कारला सुद्धा जाईल हो.
हो चालेल, तर मान मोडते त्याची.
मोर मोर मासं पडलं, मासं घे खावाला मस्त. एक वावरी वान
काम कर काही सरकार
सारखा ना मला मी बोलते मला पाहायला
मी चाललो आता पागाला. हे पाग आपला आहे खारी नाले, बघू टाकते.
पुरं मार पाय ना एक नंबर. तो बघ तिसरा काहीतरी चालला तो बघ त्यांनी दुसरा एक दाखवते. अरे बाप त्याचा हात बेकार आहे.
यो
तूच करते बघ.
बघा मोठं मोठं डाकू करतोय.
घे चल. कसला शिवराज मारलाय तो बघ, तो बघ.
ना यो बघ ना
अरे म्हणी पवला आणि व्हिडिओ कर तू.
थांब थांब, मोठे
हे बघा
हा तू चप्पल काढत का?
चप्पल नाही गेलं पाहिजे.
बघा यो बघा दणके आले.
ये आई चिक दणकी बघ, साईज बघ, साईज.
साईज बघ, एक नंबर.
कोपरे एवढा आले त्या गावात.
दादूस दादूस हे पिशकी का पिशकी.
एक पहिला एक दुसरा.
पाऊस आला, पाऊस आला, एक नंबर.
चालला ना चिवणा तर हे विघ्न. अरे एक भेटत टाका.
थांबो, मी टाकते असाच. सरतोय सरतोय
यो बघा
बाबा बेस टाक त्याला. पाय नाही हो बघ काशीराम नाकवा. अ इकडे हो बघ, इकडची पाग मारतो.
ना खाऊ लागले.
चिवणा नाही खाऊ
कुठशी बोलतेस?
इकडची पाग मार माझा एक तू. तर मंडळी तुम्ही बघताय बघा, नाना दादूच आहे ना चक्क आपल्या खाडीमध्ये उतरला आणि चालू आहे ते म्हणजे पाग मासेमारी. आणि त्यांनी बऱ्याच टायमानंतर ॲक्च्युली पहिले दोनच पागान त्यांनी आपला कार्यक्रम केला होता. आणि आता तो बघ बघा तुम्ही बघताय आता पाग टाकताना. आणि आता सध्या बघता येताना ते म्हणजे मासं, तर तुम्हाला दाखवतो ते म्हणजे मासं आहे बघा. आपला सगळा सेटअप इथं. विघ्न जरा दाखव काय काय मावरा भेटलाय तुम्हाला.
बघा मोठे मोठे.
हे बघा तुम्हाला दाखवते मी आता.
हे बघा
बघता तुम्ही उद्वाणीचं तुम्ही बघताय काय भेटलं आपल्याला.
हे बघा खजिना बघताय तुम्ही.
हे बघा उद्वाणीचं भेटलं ते म्हणजे दोन डाकू आणि बरंच असं मासं.
आणि तेही किती बघा, हा बघा चिवणा बघताय तुम्ही.
तर एकच चिवणा फक्त नाही
आणि बाकीच्या कोलब्या आहेत आणि या श खऊल.
खवली भेटल्या म्हणजे.
हा आणि डाकू भेटले ते बघा आपल्याला एवढं भेटलं, एवढी मोठी साईज.
आणि इकडं नाना दादूस डाकू मोठं मोठं आहेत ना, गाठ मार. आणि हे बघा नाना दादूस समोरलाच पाग मासेमारी करताना. आणि तुम्ही बघा आता पाग उरवील. अ चिवणी का चिवणी, हे बघ असा परफेक्ट पाक टाकलाय एकदम भारी.
जय बजरंग बली. तर बघूया नाना दादूच्या पागामध्ये काय भेटतंय.
सावकाश सावकाश. शेंडी बघताना बघ, ही शेंडीवरती बघ म्हणजे मासेमारी. आणि नाईट मासेमारी खतरनाक म्हणजे खूप रिस्की आणि सिरियसली असते, कारण इथे बघा जास्त कोण नाही, आपल्या गावातले अजून दोन मित्र आहेत आणि आम्ही तिघेजण.
डेंजर आहे भाई, एकटा कोणी येऊ शकत नाही.
आणि गावापासून चक्क दीड किलोमीटर लांब आपल्या उगरीवर. आणि मासं ना हे बघा
चला पातुली
वलगणीचे मासे बघताय तुम्ही.
पातुली
तर असे असे एक एक दोन दोन मासे पागामध्ये येतात, पण चिवण्यांचा काय आत्ता पत्ता नाही. तर प्रत्येकजण मेहनत करत असते चिवणी पकडायला. इथं दगड आहे मोठी बघ, जाऊ नको, बस बस सोड सोड, नको येऊ जास्त गोटला नको येऊ, लय दगड राहते इकडं गोटला नको येऊ, तिकडंच राहा. फेक.
जेवाला
हे बघा तो बघतो का सर. हे बघा मंडळी मासा बघताय तुम्ही, वलगणीचे मासे जे कोकणामध्ये स्पेशली हे मासे खूप जास्त आवडीनं पकडून खाल्ले जातात.
पातुली. तुम्ही काय बोलता रे?
काय ही रे ही सल्पी, सल्पी बोलतो ना आम्ही, सल्पी सल्पी आणि तो मासा
पातुली पातुली सल्फी इडली पातुली.
शिल्पी
ही शेलके नाही सल्पी.
नाही याचं नाव
नाना दादूस पुन्हा एकदा पाक फेकतोय आणि आतापर्यंत त्यांनी बरंच पाक फेकलं आणि तरी पण जेवाचा मावरा पकडलाय.
बघा, घेर बघा किती मोठा आहे.
हे बघा हा पाग आपला. रात्री साडे अकरा वाजता नाना दादूस चक्क बघा पाण्यामध्ये उतरून पाग मारताना. तर खरं सांगते मंडळी, साडे नऊ वाजल्यापासून तो उघरीमध्ये पाग मारतोय. आणि आत्ताचा टाईम बघता तुम्ही बघा
खास करून चिवण्यांसाठी, पण चिवणा काय भेटत नाही.
चिवण्यांसाठी. पण विषय असा आहे की तुम्ही बघू शकता पाणी बिलकुल नाही. बघा पूर्ण रोड बीड सगळं सुकलं. आणि चांदू मामा बघताय तुम्ही बघा. नाना दादूस रात्री बारा वाजता आवऱ्याच्या उघरीतून वरती बाहेर येताना. आणि
मंडळी फायनल आज भले पहिले पहिले दोन जोरांना अवश्य मजा आली. व्हिडिओ आता बघितले असो तुम्ही, तर पहिले दोन जोरामध्ये आपल्याला आलं चांगले डाकू. आता बघू ह्याच्या ह्याची कोलबी आहे ती घे बाबा जेवायला.
हो, हे बघा कोलबी चमकते, लांबशी चमकते खाडीतली कोलबी.
खाडीतली कोलबी साईज एवढीच असतं, थोडी मोठी झाली तर.
ती आता शेतामध्ये जाईल,
हे बघा ही शेतामध्ये जाऊन नंतर मोठी होते.
मोठी होते. तर
पनवेलकर काय करतात
काय नाही, आता असं सगळं रात्री बारा वाजता.
हा मासं नाही किशन
किशन ठेवल्या बघा.
आणि खिशामध्ये मावरा. हे बघा मास,
हे
मासा किशन ठेवलं होतं कोण सारखं सारखं वरती आहे.
हे बघा कोलबी मासा. पावसामध्ये सगळ्यात आवडीस्त खाणारा जाणारा मासा बोलू शकता तुम्ही, कोलंबी. आणि आपले हे बघा मासे, हे मासे फक्त वर्षातून एकदाच येतात. स्पेशली आपण
डाकू सारखा डाकू कसला दिसतंय.
बघा
जिवंत आहे अजून, नाही जिवंत आहे भाई,
अरे जिवंत आहे
भाई जिंतच आहे.
ई खल्लास कर.
बाबा.
हे बघा, अरे घालवाल तुम्ही त्याला, शंभर टक्के घालवाल.
बघा
हे बघा बापा, मरल मरल
साईज बघ साईज.
सांगते का एवढा मोठा आहे तो, तो पण
मरल मासा बघताय तुम्ही बघा.
पुढे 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 पुढे.
जोर ह्यो पण ह्यो बघ.
इथे ये, इथे ये. अय थांबा इथे.
मंडळी याची शिकार आपली वल्गणीला आलो होतो. वळगण सोडून आम्ही तेव्हा काय दिलं नाही बघ.
ही वळगण बघा डाकू माशांची. नाही
यो बघ दादूचा फोटो कर जरा.
थांब एक मिनिट. तर मंडळी तुम्ही समोरलाच बघताय बघा, आज आपल्याला भेटलेला मावरा बराच उशीर म्हणजे खूप जास्त मेहनत केल्यानंतर भेटलेला उद्वानीचा मावरा बघताय तुम्ही, उद्वानीचा.
ही बारीक साईज कोलबी एक आम्हाला फक्त चिवणी भेटली, एकच आहे तेव्हा साईज.
यो बघा उद्वानीचा चिवणा बघा तुम्ही किती मोठा, त्याचा बी जीव चाललाय.
हे बघा ही खवली, या खवली दाखव रे. हे बघा ही खवल, ही भारी असते भाई आणि पावसानंच असतं भाई, नंतर ही मिळायची नाही तुम्हाला.
खवली बघा, ही खायला जबरदस्त लागते. हे बघा नंतर नाही मिळत हो.
आणि ह्या बघा मरली जिवंत आहे अजून पण.
हे बघा,
हिला तर आम्ही हिला डाकू बोलतो,
आणि इंग्लिशमध्ये हेड स्नेक बोलला जाते.
स्नेकेड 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 फिश.
हां,
बरं ही जोडीच आली आम्हाला. बरं किती किलोचा असेल रे?
अर्धा किलो जास्त असेल.
म्हणजे तो आणि ह्यो पकडून एक किलो झाला, पण ह्यो पण जिवंत आहे का?
मस्त बारीक असेल. याचा मी डोका मोरला होता.
त्याचा डोका मोरलेला तरी बी तो आहे थोडासा.
चला आजची शिकार आहे भाई. याचा फोटो निकाल भाई, फोटो.
व्हिडिओज.
याचं काट मोर, याचं काट नाही मोर.